राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मामा मी चालू आहे इकडं गोगाच्या घराकडं, म्हणजे त्याची म्हैस विकणार आहे तो. मग आता हे मामा म्हणतात मला म्हैस घ्यायची, तर मग मामा तुम्हाला म्हैस घ्यायची आणि मग म्हणजे तो काय लावतो ते,
हम्म, म्हैस घ्यायची ना. असेल त्याला काय अडचण.
तर मग ते नाही बोलावलं मित्रांनो, म्हणा म्हैस यावर आहे. मग हे मामा म्हणतात चल बा तिथं. तर मित्रांनो आज आता त्याची म्हैस गावठी आहे, मी काय अजून पहिली नाही चांगली, पण पाहू आता तो व्यवहार कसा त्यांचा होतोय होतोय का नाही होतोय. तर मग जमले तर तुम्ही घेशाल ना.
हा मग घेईल.
चला मित्रांनो आता गोगाचा घर पार तिकडे. आता आज ह्या म्हशीचा व्यवहार होणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला मग मामा या, चला.
चला.
पोचलो इकडं गोगाच्या म्हणजे ह्या वावरामध्ये. इकडं समोर त्याचा काहीतरी काम चालू आहे. मामा काय काम चालू आहे गोगाचा?
घराचं काम चाललंय का ना तो?
तिथं घर बांधायचे ना, घर बांधायचे, मग ते मांडव करायचे.
काय काम चालू आहे? काय झालंय? मांडव करतो काय?
मांडव करते ना हे केलाय बाबूंचा.
हां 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 मामा
मग काय काम काढलं बाबा?
हम्म. मस्त वापायचे ना.
हा वा पाहिजे ना.
मग कल वापायचे मग आता काम.
मग आता काहीतरी कारण निमित्त परत आता घराचं काम करायचे.
मस्त पुढे
हाय घरा काही तिकडं.
घराक जायला लागेल.
आता मग आपल्या घराकडे जायला लागेल. चला बा मग
हा जवळच आहे मित्रांनो इकडं.
मग आता ह्या तुमचं काम चाललंय तर
जाऊ मग. त्याला काय आता मांडव करायचे
हे काय करतोय तू?
म्हणजे इथे येऊन राहायचे का?
इकडे येऊन राहायला.
आणि मग त्या घर उचललो इकडे राहायचे.
हा.
हा हा म्हणलं ताडपत्री टाकू वरून, नाही तर मग टगळ टाकू.
हे बांबूंचा केलाय का? बरं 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 चालेल. बरं बरं बरं. आता मामा आहे सोबत आणि ती म्हैस तिकडंच आहे ना, मग आपण चालेल तिकडंच. मामा आहे सोबत. काय म्हणता,
म्हणलं बा तुम्हाला काही म्हणलं होतं का बा पाहुणा मग का काय असा?
केवढ्याला द्यायची ना? नाही मला नाही सांगितलं, मला म्हणतो म्हैस वापायची, पण मग आता केवढ्याला द्यायची आता त्यांच्या म्हणून आता यावर तर कळत असतो सांग.
हं. नाही हे आपला आपला चालाय बा इकडे.
मग मी त्याला विचारून घेईन तसा गपचिप साईडला नेऊन.
हा सगळं.
मग मी नाही काय बोलणार तुमच्या व्यवहारात, पण मग तुमचा
हा, नाही आपल्या बजेटमध्ये बसली तर घ्यायची असं.
हां एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत ना.
हा आता काही खायचा चारा नाही काय नाही.
हां हां हां
हम्म, ते जातीला कसं आहे, खाय असला तर दूध आहे.
चला आता म्हैस तर पहा, मग पाहू नाही का काय आहे, गाभण आहे का कशी आहे पाहू नाही का, दूध देते का काय.
हम्म.
गोगा ह्या गौऱ्या तो घातल्यात काय?
हा
गाय म्हैस आहे ना.
गाय म्हैस
आणि दोस्तांनो आता आपण एकदम त्या गोगाच्या घराजवळ आलो आहे, म्हणजे ती म्हैस पायात आलो आहे. मग आता ते म्हैस पाहूनच यावर होणार आहे ना. गोगा मी काय म्हणतो ऐक ना, पाहुणं राहिलेत मागस, ते म्हणा केवढ्यापर्यंत द्यायची,
बोल ना. हा हो ना बरं.
तुझा अंदाज काय?
आता सांगायला आहेत पण मग आता पाहू ना व्यवहारला बसल्याशिवाय नाही बघ कसं आहे. दोन रु दोन दोन रुपये इकडे का दोन रुपये तिकडं.
पाहुणं पाहुणं लय लय लांब राहिले ती. तू कस माझ्या जवळचा माणूस आहे म्हणा, पाहुणं लय लांब राहिले ती. त्या गपची पिचार बरं कमी कमी पाहुणं पहिल्याशिवाय काय यावर बोलणार नाही. आता म्हैस आहे पाहून ती.
हा
मग बोल, मग मला बोलता येणार नाही बरं का पुन्हा.
हा
मग काय व्यवस्थित सांगायचं सांग. मा मामा म्हणते येत ना फार मागं राहिलं तिकडं, ते गेलं तिकडं.
तसं आलं छत्तीस सदतीस तर आणि त्याच्यात ते काय थोडे आलं तर मग हो इकडे
नाही तुला काय बोलायचं जाऊ दे मुरली, आता नको बोलू, आलंच पाहुणं चल मग.
झालं मग.
तर आलो आहे आपण या पडईमध्ये बांधलेले. रात्रीची इकडेच राहते ना रे बाबा?
नाही नाही पडत राहतात ना.
मग काढ बाहेर, सरका बाजूला.
काही इकडे दाबत्या.
म्हैस आहे ना घाबरतेस, बाजूला सरका तुम्ही मित्रांनो. म्हैस आहे ना रानातली वस्तू आहे, त्याच्यामुळे मग ती माणसांमध्ये जास्त नाही ना.
एक एक घंटे आली ना.
कुठं न्यायचे
हे रे
तुम्ही
कुठं न्यायचे?
इकडेच राहू ना या तसं काय ते काय बैल आहे कर किसना
हां राहू द्या राहू द्या राहू द्या, वफाडली नाही पाहिजे. तर ही पाच वाजता ही म्हैस आहे. मा मा
किसना पाय बघ तुला पटते का?
पहा बा आता पाहुणं पाहुणं पाहतात.
इकडे
पहा मामा पहा, निरीक्षण करून जरा.
अरे शेवट कर बा,
धावत नाही ना?
नाही नाही
नाही तर मार्किंग फसवशाल आम्हाला परत.
नाही नाही
पहा मामा पहा पहा व्यवस्थित पहा जरा, घाबरून पहा जरा.
नाही मस्त बरी आहे बा.
बरी आहे ना?
अं, लागण कधी झाली?
लाग आता तीन साडेतीन महिने झालं.
नाही पण मग ते काही समजत नाही ना कर बा.
समजत नाही ना ते.
कधीच वाटत आहे मला म्हणजे.
नाही आहे तशी आहे बा मग आता.
नाही मग तुम्ही पहा बा, तुम्हाला दिसत आहे का बा बा असे लोंबले का?
हा?
लोंबेल वाटत नाही ना.
नाही नाही लोन नाही बा.
मग आता तुमचा मन खरा का आमचा मन खरा असा असा होता का नाही? बरोबर आहे का नाही? हं? मग
पहा निरीक्षण करून काय.
बाबा तुम्हाला पटली.
नाही नाही मस्त पटले आम्हाला,
हा
हा मस्त पटेल बा, पण मग आता हा ते म्हणण्याच्यावर होईल बा.
पण अं, खाटी म्हणूनच यावर होईल भाऊ.
हा आता यावरला बसल्याशिवाय काय होईल त्या होईल.
हं. हं.
मामा येईल का म्हशीला काय काय खोड राहते तो
आता ते काळ शेपी नाही लागत कर बा.
का?
ते पाहून घ्या.
नाही शेप आहे ना क्लिअर आहे कर
हे
शेत आहे ना क्लिअर, शेताच्या
कर बा.
शेप आहे किलो रे
शेत क्लिअर आहे.
मेन काशी आहे, मस्त मस्त आहे.
सडमुका काय अशी राहते ना?
नाही
नाही नाही मग
नाही
नाही ते काय
सगळं नाही नाही पण मग राहत्यात थोडी
नाही हिची नाही म्हणत आपण, पण अशी खोड राहते ना.
हा मग
हा राहतात बा खोडी काय गाडी राहते
कोणी गारी गारी राहते.
हम्म, हम्म.
कोणी.
बरं बरं बरं. आता व्यवहाराला बसायचं म्हणलं ना तर मग आता मामाले तुम्हाला मामा म्हैस पटले का?
नाही मस्त पटले पण मग आता मला काय सांगाल त्याच्यावर राहिला ना.
बरं बसा मग, पाहू काय करायचं नाही का.
हा मग बोल ना आता इकडेच आहे आपण उभा काय.
तर मामा तुम्हाला म्हैस पटले ना?
हा पटली बा.
तर दोस्तानो आता मामाला म्हैस पटले, काही खोडखाड नाही ना?
नाही नाही काय नाही.
तर मग आता त्याचा कसा व्यवहार होतोय ना, तो आता म्हणजे बसलो होता आता व्यवहारला. तर मित्रांनो आता मग आता व्यवहार होणार आहे. आता गोगा जो आपला साडभाव आहे तो काय किंमत सांगतोय आणि मामा केवढ्याला मागत कसा व्यवहार होतोय ते पाहू. आता मामा व्यवहारच्या बाबतीत म्हणला का लय अनुभवी बैलांचा व्यवहार सगळ्या गोष्टी आणि व्यवहारामध्ये व्यवहाराची भाषासुद्धा आज आपली कळणार आहे का ते कशा पद्धतीनं बैलांचा व्यवहार करायचं, बंडीत हात घालून कसा व्यवहार राहायचा, हे मामाला पूर्ण ज्ञान आहे या गोष्टीचा. तर चला आता त्यांचा चालाय व्यवहार.
मग मामा पहा आता काय.
सांगत ना मा मला किंमत आता काय सांगायचं आता. मग ते ऐकू आपण कर बा.
हा ना, आता मालकाच्या मनावर येते.
आपल्या काय म्हणावं.
हम्म, हम्म, हम्म.
आता मालक जर सांगेल ते.
हम्म बोला बरं, तुम्हाला केवढ्याला द्यायचे? जर मनापासून द्यायची असली तर आहे का नाही?
हा, मनापासून नाही, द्यायचे म्हणूनच म्हणलं होतं ना,
द्यायचे असेल तर बोला.
नाही तर मग न- नडून घेतलो मग यावर होणार नाही.
मला द्यायचे बा.
तर बुवा.
हा बा, आता सांगतो बा, आता पटलं तर घ्या, नाही तर नाही, आपण खात्री देऊ. तसं तसं काय नाही जनावरांची.
मग बोला.
द्या पंचेचाळीस हजार रुपये जा घेऊन.
आता पंचेचाळीस हजार अं, नाही ना कर बा कृष्णा.
हा ना, आता ते
पंचेचाळीस कसं होतील आता ते? आता गाभण अं, समजत नाही.
बरं, आता मी सांगितलं, तुम्ही कुठं काढून दिलं, शेवटी व्यवहार आहे तो.
नाही नाही तुम्ही आता तुम्हाला तुम्हाला कोण पंचेचाळीस देणार आहे कर बा.
हा नाही, ते तर आहे.
पण मग अं, नीटनेटकं बोला.
तुम्ही बोला बा, मग आता बोललं जरा व्यवहार होणार नाही का?
आम्ही म्हणतोय पंचवीस हजार.
लय मोठा अंतर आहे.
हा
तो गोगा पंचेचाळीस म्हणतोय, मामा म्हणतात अं, पंचवीस ना, तो पंचेचाळीस.
पंचवीस हजार हा.
पण आता घ्या तडजोड करून काय असेल ते. आता शेवटी त्याचाही माल आहे नाही का, आणि तुम्ही घेणार आहेत.
नाही नाही ना, मग मला आता बारा महिने वळायची, बरोबर आहे का नाही मग?
हा मग.
हा, कधी लागले बा, कधी लागले म्हणतो?
ते तर आहे. साडेतीन पावणे चार महिने झाला असेल.
आणि मग दुधाची काय, दुधाची काय
दुधाची मी खात्री देईन.
क- किती?
आठ नऊ लिटर.
नाही, ते ते आठ नऊ असं
आठ लिटर दूध.
हा बा, पण मग म्हशीचं म्हणजे दा दाडात दूध जसं खाया घातला,
होत. हा तिला खाया घालेल तसं.
हा हा
टॅप जशी केली तसंच, कारण मी स्वतः गॅरंटी घेतली म्हणून सांगतो.
बरं बरं.
सात आठ लिटर. बरं आपल्या कसं दिला तरी चिकार झाला बा.
मग कसं हो मामा, मग कसं हो मामा, आता तो पंचेचाळीस म्हणजे तुम्ही पंचवीस म्हणून सुटलं.
नाही पण मग आपल्याला पंचवीस ला कोण देणार आहे?
आता आपल्याला पंचवीस लाख कोण देणार आहे,
<laughs> हा
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना.
हा हा
तर आता मी मी खरं ना मागेल नाही, मालकानं खरं सांगेल नाही,
हा
मालकाला करायला सांगितलं, आपण
बरोबर आहे का नाही?
हा.
मागितले नाही, त्याने सांगितलं नाही सांगितलं.
वाटलं तर तुम्हाला पटत असेल तर तुमचा शब्द धरतो मी, पण मग लगेच नका बोलू.
नाही नाही, मी नाही बोलणार. कसं आहे,
नाही नाही मग म्हणशाल बा बरोबर आहे का नाही?
कसं आता तू माझ्याजवळचा माणूस आहे, जसं काय बुवा आता तुम्ही जवळचा तुम्ही.
नाही जवळचा कोणीच नाही. यावरला तेली पटला तर ते देणारच,
हा
ते पाटला तर येणार, आपल्याला पाटला तर घेऊन नाही तर मग आहे.
मलाही पटला तर मी घेणार आहे. बरोबर आहे का नाही?
हा ते नाही कशी.
ते व्यवहाराचं नाही काही, व्यवहारामध्ये ते ओळख नाही लागत, बरोबर आहे का नाही?
हम्म, नाही बरोबर.
ओळख नाही लागत
हं. उद्या बा तिकडे व्यवहार झाला तर मशीन तिकडे मोया काही करू त्या तुम्हाला सांगणार नाही आणि म्हणणार नाही, बरोबर आहे का?
मग सगळा सगळा पत करून घेणार.
सगळा मला आज पटले म्हणजे उद्या ते काही झाला तर मी काय त्या मालकाच्या माथ्यावर देऊ काय?
काय झालं तर नाही ना.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हम्म, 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 हम्म.
मग त्या आताच रोखठोक बोलून घेतला त्या बारा.
ते बारा नाही करणार त्याला काय.
हम्म.
या पारडू किती महिना झालं बघा?
ते आता दीड वर्षाचं आहे.
पारडी आहे ना?
हा,
हम्म,
तिचीच आहे नाही पार्टी.
तिचीच आहे.
हम्म.
बरोबर पारडीवरून मग बरं नीट नेट का बोला, काय सांगायचं द्यायचे असेल तर नीट नेट का होऊ द्या कर बा, नाही तर मग कलरीच हजारांना आणि पाचशेंना नाही यावर होणार.
हा मग हजार कमी द्या मग.
बरोबर आहे का? तिका गाभण मस्त देऊ का तुम्हाला घेऊन मी चाळीस हजाराला? बरोबर आहे का नाही? गाभण मस्त आणि ही खाटी मस्त घ्यायची मला,
आता काहीच दूध देत नाही,
काहीच नाही ना.
नाही आता नाही, आता नाही देत.
परशे आलाय नाही.
मग
नाही ना, आता नाही देत. आता पंधरा दिवस झालं बंद झाली.
मग आता
हा तुम्ही पंधरा दिवस सांगा मला, कोणी काही सांगत महिने झाला असेल तर नाही म्हणजे पंधरा दिवस, पण ते नाही आपल्याला पुढचा बोलायचा.
पंधरा दिवस झाले.
फक्त तुम्हाला काय व्यवस्थित बोलायचं असेल तर बोला. मी एक ठेपे कृष्णा तू बोल बोल तुला पटत असेल हा ठेपे ठेपे बोला, नाही तर मलाच म्हणू नका आता हा पाहुणा आहे माझ्या संग.
या या बा व्यवहार होईल नाही होणार, पण मग तुम्ही अं, घ्या. बरं म्हैस आहे गैर सीझनला बापा आता जराशी, पण मग आता कसा जाऊ दे आता.
हा सीझनला आहे ना, पण मग तेवढी रखड आहे ना मला
हा मग अं, हे पा आता. तर अं, मित्रांनो ह्या अशा पद्धतीने म्हैस आहे, हिला काहीच कोड नाही, काहीच कोड नाही. सात आठ लिटर दुधाची गॅरंटी. आता पंचेचाळीस हजार सांगितलं, त्याचं तुम्ही गोगा म्हणतोय हजार रुपये कमी द्या, मामा मागत पंचवीस हजारला. अं, आणि एक गाय खाटी म्हणून व्यवहार चालाय का नाही आता?
खाटी म्हणूनच.
तशी ती गाभण फिक्स आहे, मारते काय काय नाही मारत नाही, पण नवीन माणूस आहे ना मी.
नाही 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 ना
मारू द्या बुवा आपल्या का कंचा जनावर मार्का येऊ द्या.
बरं आता बरं आता जाऊ द्या मरू द्या. आता तुम्ही म्हणतो हजार कमी द्या, तुम्ही पंचवीसला माहिती आहे नेमका नक्की नक्की तुमचा काय म्हणणं आहे?
बोल किस नाही शब्द बोल बोल तुला पटला तर तुझ्या शब्द झाला तर ठीक.
बरोबर दाजी,
मी म्हणते सत्तावीस हजार रुपये द्याल.
सत्तावीस हजार
मग आता मला काय करेल त्या खरं.
पटत आहे का तुम्हाला? पण
नाही ना.
मग हजार आणि पाचशे नाही कसं यावर होईल? बरं तुम्ही मशीनची रेंज पहा ना कशी चालली कर बुवा.
बरं चाळीस द्या. बरं चाळीस द्या.
चाळीस नाही एवढं कुठं फरक नाही. चाळीस म्हणजे ते लय होतं ते. तुम्ही गाबणीची किंमत मी सांगतो ना चाळीसला तुम्हाला गाबण देतो घेऊन मी. आ, उद्या ती जण झाली होती जगन पन्नास आणि पंचावन्न नाही का, पण आज नाही ना.
हा मग आज म्हणतो
बरं आपण इकडे तुम्हाला बंडी घालून पैसे का, बंडी घालून तुम्हाला येत नाही पता, बरोबर आहे का नाही?
बंडी घालून नाही येत.
नाही तर बंडी घालता तुम्हाला यावर मी सांगितलं असता, तुम्ही
बंडी घालतो व्यवहार नाही,
भांडे खाल
कोणालाच माहित नसता झाला.
नाही नाही हा सरगे सुधरी
बरोबर आहे का नाही?
भांडे खाल ते जमत नाही ना.
ते नाही ना जमत.
मग त्याच्यामुळं मग मी तुम्हाला नाही तर असं ओपन बोललोच नसतो,
हा
व्यवहार चालाय ना. मालकीन मालकीन तर मागच उभी होती बा मित्रांनो, पुन्हा बोलायचं नाही बघ सतू व्यवहार होऊन गेलो मग.
नाही तर मग त्या हा
अं, मालकीन बा मित्रांनो सतू म्हणजे ते आमची
आजच काय ते बोलून घ्या आता.
हा
साडी नसे म्हणायची. अं, पण मग आता हे मामा म्हणतो होता
मग शेवट चाळीसच का?
नाही नाही बोला ना मग आता बोलल्याशिवाय कुठं यावर होणार आहे का?
मग घ्या तीस हजार झाला हे रोज
हा नाही हो बाबा,
तीस हजार लय पैसे झाले तिचे, तीस हजार.
नाही ना, नाही ना,
नाही नाही कवर नाही नाही म्हणत आता यावर कसं होईल?
असं होत नाही ना.
हा मग आता हे तुमच्या जागेवर आला का मग गिरायकाला असं ते होत आहे का रे बुवा?
हा
हा मग.
तुला काय अडचण लागली रेडू का?
काय नाही, घर बांधायचे ना.
पण मग त्या हा हा ब मामा हा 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 नड म्हणले नाही काय बा.
नाही त्या तिकडे आपण काय नड म्हणून कमी ना मागत नाही, तिकडे प्रत्येकाची जी त्याची आजची का रे बुवा? हम्म. ते- त्याच्या म्हणून त्या घराला वापरायचे का कुठं वापरायचे
हो
हा ते त्याच्या मनावर
आपल्याला? हा
जमला तर द्यायचे, म्हणजे
होतं.
नाही
मग एकदा शब्द गेला तो गेला.
गेला असं कमी काय बस.
इथं दोन रुपये कमी ना का जास्त ना मग त्या.
नाही तर मग तुमचा काही बुवा घरात सल्ला पाहायचा असेल तर घरात पहा.
हा हा हा
हा नाही बरोबर आहे. मग परत यावर जायचा होऊन आणि मग
हा
बर बर.
म्हणायचं नाही मग मला कणी म्हणली असं नको व्हाय.
तसं काय नाही बुवा.
हा जावा विचारून घ्या घरातलेली काय बोल.
हा नाही मग ते ते पाहिजे बा आता त्यांचा घरचा व्यवहार आहे नाही का?
नाही मग तुम्ही जवळच का नाही त्यांची?
घरला घर खावा व्यवहारला नीट राहा म्हणतात नाही का?
हा नाही तर मग यावर जायचा होऊन
हा
हा हा हा
आणि
मग आता तडजोड कशी करायची शेवटी? आता तो आलाय चाळीस हो, तुम्ही आलात पार तीस हो.
नाही बा मग आता याच्या याच्यावर नाही आपण मागू शकतो, कारण आपल्याला जेवढे पैसे तेवढंच ब- बरोबर आहे का नाही?
हा मग.
आता त्या मला त्याच्यावर नाही ना परवडत, मग आणखीन दहा टाकले मी चाळीसला दुसरी म्हस घेतो, बरोबर आहे का नाही?
हा मग.
तुमच्या काय नाही का म्हैस?
हा तिला जोडी घेईल मग गाभण म्हस नाही का, लगेच जाणार.
बरं चालेल चला आता ह्या दाजी दाजी तुमचं काय म्हणणं नाही ना आता?
नाही मग ब- मी मी आता मी काय म्हणतोय, माझ म्हणू नका ते तुम्हाला, तुला एक शब्द बोलायचा असेल तर बोलू शकतोय, त्या शब्दाला मी मान देईल. झाली चाल मस्त झाला यावर, पण मग मालकानं ऐकला पाहिजे बा तू बोलला
हा ब कसं आहे आता?
मालकाला ऐकलं पाहिजे ना बा आता.
कर बा तू तुला काय वाढवायचं ते वाढव, आपला काय म्हणणार नाही, बरोबर आहे का नाही?
हा हा
तुझ्या शब्दाला मी देतो हे सर, चाल बोल तुला काय बोलायचं, तिच्यावर काय तुला शेंडी फोडायची फोड, पण मग मलाही मारू नको आणि तेलाही मारू नको असा.
हा दोन्ही नका बा.
हा हा शेवट.
शेवट शब्द टाकायचा शेवट. ईश्वर आपणही बोलणार नाही.
शेवट आता
हा शेवट तुला काय बोलायचं बोल. हा जरला बा आता चला आपण काय म्हणतात दोघात यावर होत नाही, बरोबर आहे का नाही? तिसरा तिसरा माणूस असल्याशिवाय.
बरोबर आहे ना.
चौतीस देऊन देऊन टाका मग मालकाला पा पटला तर.
चौतीस
हा
हम्म.
गोवा खाय रे फार बुवा आता मला काही बोलायला सांगा नाही रे बा.
नाही भाऊ याच्या पलीकडे आपली अपेक्षा नाही.
याच्या पलीकडे आता
आता मी पाहुण्याचा शब्द तुम्हाला सांगितला, बरोबर आहे का नाही?
हा नाही हा बरोबर आहे. हा
कारण अं, बोलायचे म्हणजे सोपा नाही, पैसे द्यायचे.
सोपा नाही ना माझा पैसे
सगळीच गरीब आहे तो तोही गरीब तुम्ही गरीब आपण तुम्ही कुठून तरी पैसे काढणार आहे, त्यालाही काहीतरी.
मग मग तर चला बुवा मी हा चला बुवा आपण काय त्या घर म्हणून ते नडून पैसे मज घ्यायचे असंही काही नाही,
नडू नाही ना आता काय नडू नाही नाही ना
हा हा हा
पण मालाचाच मोल होणार आहे का नाही?
आपलं ते मालाचाच माल होत आहे.
हा बरोबर आहे.
बरं मी एक बोलू का?
हम्म, बोला बोल ना.
हा
हा बा आता घेणाराच्या माना आता घेणाराच्या माना
बोला मला पटलं तर मी हा म्हणेल. हा
मी म्हणतोय अडतीस हजार.
आता आपण.
नाही होणार कला एरीत बसा आता चला.
अहो पण आता प बसायचं कायला, कमीत
हं.
बसा ना करा म्हणजे आता आबा
कमी व्यवहार नाही झाला.
नाही ना,
मामा यावर रे शेवटी आता बोललं तर शिवाय इकडं होणार आहे का?
नाही ना, च आपल्याला नाही तेवढी ऐपत.
ए बरं जाऊ द्या, तुमचा व्यवहार हो ना हो, अं, पण मामा ह्या आता तुम्ही म्हणलं ना अं, गोगा तुम्हीच अडवतीस ना,
हं. हं. हा.
हा
तर अडवतीसला आता मी नाही कधी बोललो, पण अडवतीसला तुम्हाला म्हैस घ्यायला लागेल. जर नसेल तुम्हाला पटत किंवा तुम्हाला पटली असेल म्हैस पटलीच ना, पण तुम्हाला घरचा जर कोणता विचार जर घ्यायचा असेल तर घ्या, आणि जर
मस्त पटलीच मग. नाही घरी काय बुवा आता तर आहे त्या पोरांचा विचार पाहतो.
हो बा, आता पोरांचा विचार काय एखादा.
पण मग आता ह्या पर्यावर जुळा, पण मला एवढा सांगितलं होता का बाबा चौथीच्या वर पस्तीसच्या वर घ्यायची नाही असं.
बरं पण तरी घरी विचार पहा.
हम्म.
आणि मग अं, गोगा बरं आता तुम्ही आमच्या घरी आलात मामा, कमीत कमी आहे ना.
हा बरं त्या पाणी तर
अं, नाही यावर हो का ना हो सतू शिया ठेवून आण ना लवकर, इकडेच पिया लागला आम्हाला, तिकडे नाही या घरा का टाईम एवढा. आणा आणा शिया लवकर
हाय चहा भेटू बोले पटकन.
नाही पण मग त्या काय व्यवहार नाही झाला ना काही,
आता तोंडाला नाही अहो, आता काय
हा ना.
त्याला काय पैसे.
यावर काय आपल्या काय एवढी माणूस कमी काय यावर हो ना हो, पण मग शिया तर पिऊन जा ना.
ते यावर नाही तर नाव पण तुम्हाला माहिती ना आता पाहुणा आला तर का तास लावायचा का?
आता मी म्हणले हे आता आमचाच घर आहे कमीत कमी,
मग चला भाऊ घरा का चला.
हा
घरा का नका शिया इडच होईल
हा इड इड घाण कोण आहे का नाही?
घालून आहे, पण मग घरा का जायचा,
चला ते का घराका चल मग.
हा
चला
हा मग चला पा
मग
मग घरा का जा चला.
पाणी बिणी प्यायला.
आता जाऊ घरातच
हा
चला पाणी बिणी
पाणी
चला मग मी
पिऊ.
पण मामा यावर कसा करायचा
उद्या मग संध्याकाळी करतो ना फोन तुम्हाला.
बिणी. संध्याकाळी फोन करतो आता त्याचा विचार.
उद्या करता नाही तर मग लगेच विसरला असता.
हा उद्या कर. नाही
पण
नाही ना,
नाही मग त्याने घरी
मग आताच
घरातल्यांचा विचार विचार पाहायला लागेल ना.
विचार पाहतो ना.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं चालेल चालेल
हा
घरातल्यांचा
चालेल चालेल.
मग तुम्हाला उद्या मी फोन करतो
विचार पाहायला लागेल मग.
हां
आणि मग वाटलं तर मग येऊ परत आपण.
बरं चला आता मग ना अं, बरं अं, मग आता पहा विचार, अं, मग तुम्ही जातो घरा का, आम्ही आलो, आम्ही जरा दोन शब्द बोलतो, त्याचा काय म्हणणं आहे बरं मग.
हा बोला बोला तुमचा काय असेल.
हा जा घरा का तोवर बसा तिकडे मग. हा अं, सतू गोंगडी टाकतेली. ह्या म्हशीचा यावर चालू होता, पाहुणं होतं, अं, पाहुणं गेलंच घरा कशी या प्या वैरण लय लागत असेल ना बाबा.
हा वरण लागत आहे बा. तिकडे शेताकडून एक दोन एक ट्रॅक्टर आणलाय, गावात बिवात गेले सगळं गेले, पण मग
अं, एक गाय आणि किती महिन्याची म्हणला पार्टी, दीड वर्षाची पार्टी तिच्या खाली.
ते आहे दीड वर्षाचे.
आता पार्टी तर नाही वापरणार ना म्हैसच ना.
नाही नाही मस्त.
अं, तर सात आठ लिटर दूध देते. आता पाहुणेने तर केवढ्याला मागितली म्हणला पाहुणे, चौतीसला ना, चौतीसला मागितली.
चौथीच ना.
आणि शेवटची ती किंमत काय अडतीस हजार ना.
हा
अं, तर साधारणतः पाहू आता पाहुणं म्हणतात घरी विचारून पाहू. मग आता त्यांनी घरी विचारला, त्यांची माणसं काय म्हणतात तेच महत्त्वाचं आहे ना सगळ्यात.
हा
अं, तर मग आलो मित्रांनो इकडं. आता या गोगाचं घर आहे इकडं, साडबाई आमचा. अं, पावसाचे वातावरण मस्त राहत आहे. एक वेळेस चिचुडानी आलो तो कौलारूच घर आहे. अं, म्हणजे ह्या घर उस्तारून तुला अं, घरकुल बांधायचे ना.
तिकडे हा तिकडे बांधायचे पाठीमाग.
तर मित्रांनो एक वासरू आहे मस्त, अं, तर त्याला घर बांधायचे थोडीशी अडचण असल्यामुळं तो म्हैस ओपितो नाही तर म्हैस गाभण आहे, चांगली आहे. पण मग आता एखाद्या दिवशी व्यवहार झाल्यासारखाच आहे, घरी विचारले होईलच यावर नाही का. आता फार थोडक्या अटकून राहिलं ना यावर.
अ, थोडक्यात व्यवहार टाकला मित्रांनो. चौतीस हजार पाहुण्यांनी मागितली चौतीस हजारला आणि अ, गोगाचा म्हणणं आहे अडतीस हजारला द्यायची आणि म्हणजे पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली होती. पंचवीस हजारापासून मग चढत आली वर. पण मग शेवटी प्रत्येकाला आता त्याचा माल आहे, पैसा देणार ते, शेवटी पैसे येतो आणि प्रत्येकाच्या अं, ज्याची त्याच्या परिस्थितीनुसार ज्याचे ते घेत आहे. ते मामा भरपूर अनुभव आहेत, ते पण पाळाय घेत ते आणि आमच्याकडे दुप दुपच्याचा असर राहतोय. अं, तर अं, भाऊ आता ते मामा घरी जाऊन विचारणार आहेत त्यांच्या पोरली. शेवटी काही विचार घरामध्ये घ्यावा लागतात. भाऊ आता काय होत आहे त्या अं, तर आली मग तर व्यवस्थित, तर मग देऊन टाक नाही का?
हा, नाही, माझं पायच लागला आता.
आली कमी जास्तला अं, अडचण आहे तुला. अं, तर चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला दोस्तांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.